सुप्रभात. राम प्रहरी. राम प्रहरी चिंतनाचं शीर्षक आहे उन्मनी परिवर्तन अर्थात शाश्वत परिवर्तन. उन्मनी परिवर्तन अर्थात शाश्वत परिवर्तन. राम प्रहरी चिंतन मग्न तो त्या स्वच्छ सूर्यप्रकाशात न्हावून निघणाऱ्या हिरव्या माळासारखा स्वतःही अंतरंगातून हिरवागार, शीतल, स्नेहार्द्र आणि शिवकरुणेने संपृक्त झाला होता. त्याचे मन अतीव स्तब्ध, शांत आणि तरल विरल झाल्याने शरीरातून वरवर सरकत अगदी ब्रह्मरंध्र भेदून आकाशात झेपावले होते. आकाशात जाऊन त्याच्या मनाचे अमन म्हणजे परमशांत, निर्मल, मी रहित, the that किंवा त्यामध्ये खरे तर ईश्वरात परिवर्तन झाले होते. मी अहंकार जेथे ते सारे नश्वर, जिथे मी आणि अहंकार ते सारे नश्वर, आणि मी आणि अहंकार रहित जे ते तत्वता ईश्वर वा शाश्वतच. तो नेहमीच सघन, शांत व अहंकार शून्य असतो आणि मी नेहमीच वखवखलेला अतृप्त म्हणून असुर असतो. तो नेहमीच सघन, शांत व अहंकार शून्य असतो. तो नेहमीच सघन, शांत व अहंकार शून्य असतो आणि मी नेहमीच वखवखलेला अतृप्त म्हणून असुर असतो. मी कडून त्या किंवा तो कडे होणारा प्रवास हाच आध्यात्मिक प्रवास. या प्रवासात नरनारी म्हणून मानवांचा त्यासाठीच जन्म झाला आहे. कारण नराने मन से अमनी होकर अपने अंदर स्थित नारायण का दर्शन लेते हुए नारायण तक उड़ान भरनी है. हे कर्तव्य पार पाडणे म्हणजेच नर से नारायण तक उड़ान भरना या खुद से खुदाई का अमृत प्राप्त करके असुर से सुर या हीनता से ऊपर उठकर अपने में स्थित आप यानी भगवान का उच्च महानता का स्वयं प्रत्यय लेना. तो त्याच्या अंतरंगात निर्झरासारखे पाझरणारे चिंतन रूपी अमृत प्राशून अत्यंत प्रसन्न, शांत, निवांत दिसत होता. खरे तर त्याच्या या अद्भुत अंतरंग परिवर्तनामुळे नेहमीचीच सकाळ आज अगदी भव्य दिव्य, ओनली गुड मॉर्निंग नाही तर गॉड मॉर्निंगच बनली होती. आता हे सर्व चालू असताना प्राध्यापक तिथे समोर आले आणि त्यांना जे जाणवलं ते त्यांनी पुढे पुढील प्रमाणे व्यक्त केलं. प्राध्यापक, अहो काय इतके आपल्याच अंतरंगात गोडावले आहात का तुम्ही? तुमच्याकडे साधा कटाक्ष टाकला तरी सारे सुखावलेले मधुमधुर व अतीव सुखप्रद असे वाटत आहे. अहो काय इतके आपल्या अंतरंगात गोडावले आहे की अहो काय इतके आपल्या अंतरंगात गोडावले आहे की तुमच्याकडे साधा कटाक्ष टाकला तरी सारे सुखावलेले मधुमधुर व अतीव सुखप्रद असे वाटत आहे. तुम्ही मौनमुग्ध असूनही काहीतरी छान छान बोलत आहात असे अर्थपूर्ण गोडीचे दिव्य किरण सुखद प्रक्षेप तुमच्यातून पाझरत आहेत. तुम्ही तर दस्तूर खुद्द गॉड बोले म्हणजे स्वामी स्वरूपानंद रूपेच आम्हाला व आमच्या साऱ्या असणेपणाला तसेच या शांत निवांत परिसराला जणू मधाचे पोळेच किंवा आत्मानंदाची पेठच म्हणून परिवर्तित केले आहे. तुमच्याकडे केवळ पाहताच आमची स्थिती अमृताची गोडी अमृते चाखली अशी झाली आहे. तो आपले नेत्रकमल हळूहळू उमलवीत, हेच ते कैवल्याचे चांदणे ज्यात साधू संगे सत्संगी सारेच नाहती. हेच ते कैवल्याचे चांदणे ज्यात साधू संगे सत्संगी सारेच नाहती किंवा उजेडी राहिले उजेड होऊनी अशी किमया साधते. किमया किंवा परिवर्तन म्हणजे मनाचे अमनी सामर्थ्य. किमया किंवा परिवर्तन म्हणजे मनाचे अमनी सामर्थ्य. प्राध्यापक, पण हे परिवर्तन शाश्वत असते का? पण हे परिवर्तन शाश्वत असते का? तो अर्थात अगदी शाश्वत परिवर्तनच असते हे. एकदा का लोण्याचे तूप झाले की मागे फिरून त्याचे पुन्हा लोणी होणे अशक्य. एकदा का भोग्याचा योगी झाला की पुनरपी भोगी होणे नाहीच नाही. असे पहा, शाश्वत असते त्यालाच परिवर्तन. असे पहा, शाश्वत असते त्यालाच परिवर्तन म्हणजेच पद्धतीत किंवा प्रकारात मूलतः झालेले शाश्वत रूपांतरण म्हणतात. परिवर्तन हे आमूलाग्र असते, मात्र नेहमी ज्याला आपण बदल म्हणतो तो स्थानातील बदल असतो. जसे साधू समोर साप बसला तरी तो विष त्यागेल असे नाही. विष हा त्याचा स्वभावच आहे. फक्त झाडाझुडपात बसणारा तो साधू समोर बसला इतकेच. हा स्थान बदल आहे. स्वभाव दुरतिक्रमा असे म्हणतात. म्हणजे स्वभावाला औषध नाहीच नाही. त्यामुळे साप साधू समोर बसला म्हणून तो विष टाकेल असे नाही. मात्र मानव हा सर्वाधिक उत्क्रांत योनीचा घटक असल्याने त्याचे साधू संन्याशांच्या संगतीत आमूलाग्र परिवर्तन जर त्याला अंतरंगात तळमळ असेल तर निश्चितच होते. प्राध्यापक, पण काही काही पण काही काही साधू साधू गणले जाणारे भोंदू, लबाड, भोगी म्हणून उत्तरायुष्यात खूप प्रसिद्ध होतात, त्याबद्दल आपण काय म्हणाल? तो खरा साधूच साधू पारखू शकतो. सोन्याचा कस अस्सल सोनारच लावू शकतो. हिऱ्यांचा पारखीच हिरा जाणतो. अन्यथा सोन्याचे पितळ, हिऱ्याचा खडा वा साधूचा वा योग्याचा भोगी होतो. त्याचे कारण जर साधू, सोनार, रत्नपारखीच खोटा किंवा खोटे असतील तर त्यांची पारख चुकणारच चुकणार. कारण साधू, सोनार, रत्नपारखीच खोटा किंवा खोटे असतील तर त्यांची अनुक्रमे केलेली योग्याची, सोन्याची आणि हिऱ्याची पारख चुकणारच चुकणार आणि यातच आपल्या साऱ्यांची फसगत होणार. शेवटी निरक्षीर विवेक हौसच करू जाणे. प्राध्यापक पसंतीदर्शक मान हलवून, खरेच आहे महाराज, आज उन्मनी व त्यायोगे घडणारे परिवर्तन याचे अगदी अचूक ज्ञान देऊन तुम्ही आम्हाला धन्योहम धन्योहम अशी भावप्रचिती दिली आहे. झपझप पावले टाकीत प्राध्यापक त्यांच्या कर्तव्य पथावर अग्रेसर झाले आणि तो त्याच्या अंतरीच्या ध्यान गुंफेत पुनश्च हरिओम म्हणत अदृश्य झाला. असतो. धन्यवाद. सर्वांना शुभ दिन, शुभेच्छा.